घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
राजकारण सोडून, राजकारणाच्या बाहेर जाऊन माननीय गडकरी साहेबांनी याच्यासाठी जो आता मुख्य रस्त्याबद्दलचा मुंबई गोवा त्याबद्दलचा जो महत्त्वाचा विषय घेतला आहे, मी आज स्वतः वैभव नाईकांना त्यांना मला कळलं, ते काही त्यांना माहिती नव्हतं. मी माझ्या एडीओला सांगितलं, ते आंदोलन करता त्यांना माझ्याशी चर्चा करायला बोलवा आंदोलन करण्यापेक्षा, आणि मी गडकरी साहेबाशी बोलणं करून दिलं. मला हा थोडा दुर्भाग्य आहे, राज्यात देशातले सर्व रस्ते झाले, पण मुंबई गोवा रस्ता दुर्भाग्याने अडला. पण मला विश्वास आहे की जे आता नितीन गडकरी साहेब बोलले, 3 महिन्याच्या आतमध्ये त्यांनी सांगितलं मला, काही करून 3 महिन्यात ते वॉर लेवलला रस्ता पूर्ण करणार आहे. राहिला प्रश्न आता राजकारणाचा, तर राजकारणामध्ये खूप काही बोलता येईल ते, पण ते बोलायचं नाही. ई पीक पाहणीबद्दल मला असं वाटतं सिंधुदुर्गमध्ये वेगळा निर्णय घेण्याची गरज आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये तुम्ही ई पीक पाहणी प्रत्येक वर्षी काय कराल? नारळ झाडात नारळ झाड आहे की 25 वर्ष तेच राहणार आहे, नवीन काही पीक येत नाही. थोडं तेच पाहतो आहे की प्रत्येक 3 वर्षांनी 5 वर्षांनी करायची का, कारण प्रत्येक वर्षी करतात, पण तिथे आता आंब्याची आहे, आंब्याचे 3-5 वर्ष आंबेच राहणार आहे, नारळ नारळच राहणार आहे. त्याचा थोडा अभ्यास केलाय मी. ई पीक पाहणी प्रत्येक वर्षी न करता असे जे फळबाग एरिया आहे, फळबाग क्षेत्र आहे, नारळाचे क्षेत्र आहे किंवा केळीचे क्षेत्र आहे किंवा जिथे आंबा आहे, प्रत्येक वर्षी काय पीक पाहणी करताय, तेच राहणार आहे. त्यामुळं थोडा याच्यामध्ये मी थोडा याचा अभ्यास करून प्रत्येक 3 वर्षांनी करायची का फळबाग क्षेत्रामध्ये. आणि जे बाकी जसं आमचं विदर्भामध्ये सोयाबीन आहे, कापूस आहे, एवढ्या करता ती करावी लागते प्रत्येक महिन्या वर्षी की नैसर्गिक आपत्ती आली तर त्यावेळी त्यांना जेव्हा आपण अनुदान देतो त्या अनुदानामध्ये त्या ठिकाणी त्यांना अडचणी होणे केंद्र सरकार राज्य सरकारच्या NDRF आणि SDRFच्या नॉर्मप्रमाणे उद्या आंब्यावर काही त्या ठिकाणी नुकसान झालं किंवा केळी पिकाचं नुकसान झालं, त्यावेळी मात्र ई पीक पाणी नसेल तर ते त्याला कन्व्हर्जन केलेलं आहे, म्हणजे त्याला जोडलेलं आहे. तर त्यामुळं मला असं वाटतं थोडा जरा याच्यामध्ये अभ्यास करतोय मी, पण फळबाग क्षेत्रामध्ये मात्र 3 वर्ष नारळाच्या क्षेत्रामध्ये 3 वर्ष असा करायचा काही विचार करतोय. हे झेंडा वंदनाकरता केलेली व्यवस्था असतं. प्रत्येक जिल्ह्याला पालकमंत्री, जसं माझ्याकडे दोन जिल्हे, अमरावती आणि नागपूर. अमरावतीला कोणाला तरी मंत्री महोदयाला पाठवावं लागेल, मला नागपूर करावं लागेल. ज्यांच्याकडे दोन जिल्हे आहेत, ज्यांच्याकडे समजा आता रायगड आणि नाशिकला पालकमंत्री पदाचा तिढा आहे, तर हा सुटेपर्यंत पर्यायी व्यवस्था आपण झेंडावंदनाची करतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मंत्र्यांना ज्या ज्या जिल्ह्यात पाठवायचं असतं त्या जिल्ह्यात जावंच लागतं. मुख्यमंत्र्यांचे विशेष अधिकार असतात, त्यामुळं अशा विषयात नाराजी व्यक्त करायची गरज नसतं. माननीय भुजबळ साहेबांनी काही त्यांना काही मुख्यमंत्र्यांशी बोलतील जे बोलायचं ते, पण जेव्हा आपण राज्य म्हणून काम करतो तर मी सिंधुदुर्गमध्ये जावंच लागेल. आज मला महसूल काम करायचं आहे, मला जर उद्या मुख्यमंत्र्यांनी पाठवलं तर नंदुरबारला मला जावं लागेल. शेवटी माननीय मुख्यमंत्री राज्याचे हे शेवटी जे ठरवतात, राज्याचे मुख्यमंत्री शेवटी अंतिम निर्णय घेतात. त्यामुळं ज्यांना जिकडे जिकडे पाठवलं असेल तिकडे जावं लागेल, मलाही जावं लागेल. मंत्रिमंडळाचा संपूर्ण निर्णय घ्यायचा अधिकार आणि मी सांगितलं पालकमंत्र्यांचा अधिकार हा माननीय मुख्यमंत्र्यांचा आहे. आणि शेवटी एकनाथजी, अजित पवारजी, देवेंद्रजी, मी समन्वय समितीमध्ये आहे, मी त्या समन्वय समितीचा भाग आहे. तर याच्यामध्ये लवकरात लवकर याच्यामध्ये कसा निर्णय करता येईल, शेवटी काही पाय एक पाव माग घ्यायला लागेल, एक पाय पुढे जावं लागेल, पण निर्णय करावा लागेल, तो आम्ही करू, लवकर करू. मला कळलं आहे की आता 109 आंदोलन आहेत 15 ऑगस्टला आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केवळ 26 जानेवारी, 15 ऑगस्ट अशाच वेळी आंदोलन करतात. मला केसरकर साहेबांनी सांगितलं परवा, 109 आंदोलनापैकी काही 60-70 आंदोलन महसूल खात्या संबंधाने विषयावर आहे. ते सर्व आंदोलनाची मी यादी बोलणार आहे, कुठल्या कुठल्या विषयावर आंदोलन केलं आहे आणि होणार आहे आणि आमच्या महसुली अधिकाऱ्याच्या चुकीमुळे किती होतात आहे याची यादी बोलणार आहे. मला याच्याबद्दल आता प्रभाकर सावंत माझ्याशी बसणार आहे, त्यांच्या ऑफिसमध्ये मी जाणार आहे तेव्हा त्यांच्याशी बोलतो काय इश्यू आहे. 30/4/2025, 30/4/2025 सर्व संपादक महोदयांना, सर्व पत्रकार महोदयांना विनंती आहे, 30/4/2025 जे वाळू धोरण आहे ते घरकुलांना वाळू देण्याकरता आहे, स्थानिक बांधकामाला वाळू देण्याकरता आहे. त्यांच्याकडे वाळू नसल्यामुळं धोरण जे उशीर आलं, पण 1 ऑक्टोबर पासून मात्र प्रत्येक घरकुलाला 5 ब्रास वाळू देण्याचा संपूर्ण जबाबदारी तहसीलदारची आहे. बीडीओनी यादी तयार करायची, तहसीलदारनी जॉईंटली दोघांनी मिळून त्यांना 5 ब्रास वाळू हे कुठून उपलब्ध करणार याचा पास घरी पोहोचून द्यायचा आहे. त्यामुळं आमच्या धोरण आलं आणि पावसाळा लागला, पण 1 ऑक्टोबर पासून मात्र प्रत्येक घरकुलाला 5 ब्रास वाळू मिळेल. मी युरोपमध्ये जाण्यापेक्षा, काश्मीर म्हणजे युरोपमध्ये जाण्यापेक्षा, विदेशात जाण्यापेक्षा माझ्या परिवारासोबत 2 दिवस मी सांगितलं, मी आंबोलीमध्ये एक दिवस राहिलो, एक दिवस तारकर्लीमध्ये राहिलो, एक दिवस आपला वेंगुर्ल्यात राहिलो, अरवलीमध्ये. आणि आज मी दिवसभर शासकीय कामकाज, मी एवढं सरकारी यंत्रणा वापरली, ते पोलिसाचे लोक होते, ईडी होते, तहसीलदार होते, तर मग शासकीय कामकाज एक दिवस त्या इतकं आपण सरकारचाही शेवटी खाजगी पैशात जर राहिलो तरी सरकार काम केलं पाहिजे, म्हणून आज सरकारी काम करतो आहे. त्यांना असं वाटतं की कुठं गुंठ्यान जमीन घेतली असेल किंवा असा, याच्यापेक्षा पॉझिटिव्ह बोललं पाहिजे, पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. मी कोकण, माझ्या परिवारानं विचार केला होता की कोकण आमचे 2-3 दिवस कोकणात आम्हाला घेऊन चला, तर माझ्या परिवाराची खूप इच्छा होती कोकणात राहायची, म्हणून मी आलो होतो. हे फालतू आहे, त्यांना जे आरोप करत ते करू द्या. माझ्या नागपूरशिवाय माझ्या कुठेही दुसरीकडे जमीन नाही आहे ना घर नाही. मी तेच सांगतो, भूमी अभिलेखबद्दल सांगितलं की आता एक 10-12 एजन्सी ज्या इंची इंची सुद्धा काही म्हणजे इंचभर जरी चूक होणार नाही अशी एजन्सीज आम्ही प्रत्येक जिल्ह्याला देतो आहे. त्या एजन्सीज मार्फत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर स्पेशल म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडा भागात तर आम्हाला कोकणामध्ये काही विशेष ड्राईव्ह घ्यावं लागतील, कारण इथे छोटे छोटे जमिनी आहे. त्यामुळे एक स्पेशल ड्राईव्ह, जसं इंग्रजाच्या काळात 1911-12 ते 30 पर्यंत प्रत्येक मोजणी झाली होती, मग आपण एकत्रीकरणाच्या मोजणी केला 81-82ला. आता कोकणामध्ये एवढ्या छोटे छोटे जमिनी आहेत, या जमिनीचं पुनर्मोजणी, पूर्ण एकदा सेटलमेंट, पूर्ण जमिनीचं सेटलमेंट करण्याची गरज आहे. त्याच्यावर मी काम करतो आहे. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगेल, तुम्ही 5 वर्षांनी म्हणाल की चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्र्यांनी आणि देवेंद्र फडणवीस सरकारनी आम्हाला या 3-4 जिल्ह्याला जे महत्वाची गरज होती, म्हणजे आम्हाला जे करायचं आहे महसूल म्हणून काम, ते बरोबर काम झालं आहे. आणि टाचणी टाचणीभर जमीन मोजून दिलेली आहे, गावठाण मोजून दिलेलं आहे, प्रत्येकाला स्वामित्व मिळालं आहे, हे तुमच्या लक्षात येईल पुढच्या काळात. नाही, तीनही प्रकल्पाच्या बैठकी मी 21, 22, 23 तारखेला मुंबईत लावणार आहे. आता एक प्रकल्प असा आहे की ज्याच्यामध्ये काही लोक म्हणतात की आता बंद करा, आमच्या जमिनी वापस करा, काही लोक म्हणतात की पुनर्वसन समस्या सोडवा. आणि आकारपळ आणि बाकी जमिनीच्या मी या ठिकाणी मुंबईला बैठक लावून हा प्रश्न सोडवणार आहे आणि काही फार कठीण प्रश्न नाही, सुटेल. बच्चू कडूने जे काही मारहाण केली त्याच्यापूर्वीचे प्रकरण मला माहिती आहे. मला एकच वाटतं की कोर्टाने जे काही निरीक्षण नोंदवले किंवा कोर्टाने जे काही आदेश दिलाय तो त्याचा मान करावाच लागेल, सन्मान करावा लागेल, पण त्यांनाही मुभा आहे अपील करण्याची. पण सार्वजनिक जीवनात, राजकीय जीवनात किंवा तुमच्या लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याला मारहाण करू नये. मारहाण करून कधीच प्रश्न सुटत नाही. आणि त्यांनी त्या काळात ती मारहाण केली, त्यावर त्यांना शिक्षा होत आहे. पुढे सुप्रीम कोर्टात जातच आहे, तर ते सुप्रीम कोर्ट ठरवेल, कोर्टाच्या शेवटी निकाल येईल. पण मला त्यांना काही सल्ला द्यायचा अधिकार नाही आहे बच्चू कडूंना, पण एवढं मात्र नक्की म्हणेल की कुठल्याही लोकप्रतिनिधीला शासकीय अधिकाराला मारहाण करून प्रश्न सोडवणे ही काही आपली लोकशाही नाही आहे. नाही, कल्याण डोंबिवलीमध्ये याच्यापूर्वी काही सरकारने, दोन तीन सरकारने मागच्या काळात, आता त्याचे नाव घेतलं तर राजकारण होईल. शरद पवार साहेबापासून इतिहास काढला ना, कितीतरी वेळा काय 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 आदेश झाले आहेत. तर आपण सर्व आदेशाचा अभ्यास करा आणि मग त्याच्यावर एकत्रित तुम्ही. मी काल एक दिवस सुट्टी घेतली होती. असं आहे, जेव्हा एखादा विषय त्या त्या खात्याचा नसतो तेव्हा एखादा सुट्टी मुख्यमंत्र्यांना मागू शकतो आपण. मी सुट्टी मागितली माननीय मुख्यमंत्र्यांना. तर एकनाथ शिंदेजी श्रीनगरमध्ये आहेत, त्यामुळे ते एखाद्या बैठकीला नाही आले म्हणून ते नाराज झाले असं बरोबर नाही आहे. एकनाथ शिंदे हे कधीच नाराज नव्हता. योग्य पद्धतीने महायुतीचा धर्म पाळणारा एक सच्चा, इमानदार, बाणेदार कार्यकर्ता आहे. त्यामुळं एकनाथ शिंदेंना तुम्ही त्यांच्या एखाद्या बैठकीत न येण्याचं, महायुतीमध्ये काहीतरी गडबड झाली मोठी, हे आमच्याकडे महाविकास आघाडीसारखं काम नाहीये. आम्ही या ठिकाणी जे आहे, माननीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, जेव्हा एकनाथजी मुख्यमंत्री होते तेव्हा देवेंद्रजींनी आणि आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत तेव्हा एकनाथजींनी, अजित पवारांनी, सर्वांनी म्हणून या राज्याच्या 14 कोटी जनतेच्या विकासासाठी काय केलं पाहिजे याच्याकरता काम करणारं आमचं सरकार आहे. हे नाराजी नाट्यवालं सरकार नाहीये. त्यामुळं असा विचार तुम्ही करू नका, महाराष्ट्राची जनताही करणार नाही. तुम्ही काळजी करू नका. आता महायुती 237 घेऊन आहे, पुढच्या वर्षी महायुती 2029 मध्ये 250 घेऊन राहणार आहे. हे सर्वांनीच एकत्र काम केलं आहे. माननीय एकनाथ शिंदेजींनी एक मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीने सरकार बसवण्याकरता आणि शिवशाहीचं, हिंदुत्वाचं सरकार आणण्याकरता भूमिका घेतली, ती मोठी भूमिका घेतली एकनाथ शिंदेजींनी. म्हणजे एकनाथ शिंदेजींनी भूमिका घेतल्यामुळंच या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं. आणि आम्ही सुद्धा आमच्या देवेंद्रजींनी एवढं मोठं बहुमत असताना आम्ही डेप्युटी सीएम पद त्यावेळेस एकनाथ शिंदेजी इतकं मोठा त्यांनी हिंदुत्वाचं सरकार आल्यामुळे आम्ही एक पाऊल मागं आलो, कारण शेवटी हिंदुत्वाची लढाई होती, विचाराची लढाई होती. आणि आता मात्र जे मॅन्डेट आलाय त्या मॅन्डेटवरही सर्वसाधारण एकमत झालं एकनाथजी आणि सर्वांचं की भाजपला एक 137 सीट मिळाल्या आहे, तर त्यामुळं भाजपाने मुख्यमंत्री व्हावं, एक देवेंद्रजींनी व्हावं. त्यामुळे याच्यात काही नवीन नाही आहे. आणि एक गोष्ट खरी आहे उदय सामंतची की तेव्हा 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 जी भूमिका घ्यायला पाहिजे होती, महत्वाची भूमिका एकनाथ शिंदेने घेतली. आणि आता आपलं सरकार आलं तर आपल्या सरकारने आता मात्र एकनाथजींनी भूमिका घेतली की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.